तुमच्या या आज तुमच्या या ऑफिसला भेट देण्याचा शाहबादची खूप इच्छा होती की मामा तुम्ही या प्रभागाला तुमच्या ऑफिसला आमच्या या निवडणूक याला शाखेला भेट द्या. त्याप्रमाणे इथं आज आलेलो आहे. मामा तुम्हाला एक विनंती करायची की आपण सर्वांनी जी आपली राष्ट्रवादी तीन उमेदवार त्यांची चिन्ह घड्याळ, त्या घड्याळाला आपण सगळ्यांनी मतदान करावं. खरं तर चुकून एक आपला फॉर्म तिथं बाद झालेला आहे, तर निश्चित प्रकारे त्यांनी पण आपल्याला पाठिंबा द्यायचं सगळ्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळं मला तुम्हाला या निमित्ताने एकच सांगायचं आहे की आपला पक्ष हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारावर चालणारा पक्ष आहे. आपण कधी धर्मभेद करत नाही, आपण सर्वांना सर्व धर्म समभाव याप्रमाणे आपण कामकाज करतोय. आणि या प्रभागामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तीन उमेदवार आपले उभा आहेत. एक आपले सय्यद उमेर, दुसऱ्या सौदागर आपला सौदागर उल्फत आणि तिसरा मोहम्मद शाहबाज. यांच्या सगळ्यांचं जे खून आहे घड्याळ, या घड्याळाला आपण सगळ्यांनी मतदान करावं ही विनंती आज आम्ही सगळ्यांना आपल्या सगळ्यांना करतो. आणि आपण मी नेहमी म्हणतो की हिंदू मुस्लिम आपण सगळेजण भाई भाई आहोत. आपलं सर्वांचं रक्त हे लाल आहे. आणि अजितदादा पवार साहेब असा नेता आहे की ज्या ज्या वेळेस या राज्यामध्ये अल्पसंख्याक समाजामध्ये कुणी काय नेता चुकीचं बोलला तर त्याला ठणकावून उत्तर देणाऱ्या राज्यामध्ये एकच नेता आहे आणि त्या नेत्याचं नाव आहे अजितदादा पवार साहेब. त्यामुळे आपण सर्वांनी कुठलाही घाळ न बसता आता रात्री ते दिवस करून जेणेकरून या तिन्ही उमेदवारांना कसं मतदान वाढेल, घड्याळाला कसं मतदान वाढेल, प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आपल्या अजितदादा पवार साहेबांचा तटकरे साहेबांचा विचार पोहोचवा ही विनंती आज आपल्या सगळ्यांना निश्चित प्रकारे या निमित्तानं करतो. आपला माणूस खूप चांगला आहे, स्वभाव पहिल्यापासून वेगळा आहे, अशी माणसं नशिबाने मिळतात. त्यामुळं निश्चित अशा लोकांचा आपण सगळ्यांनी विचार करावा आणि आपण सर्वांनी घड्याळाला मतदान करावं. आज आपल्या राज्याची युती अध्यक्ष संध्याताई पण इथं सोनवणे त्या तुम्हाला तुमच्या वार्डामध्ये स्वतः त्यामध्ये तुम्हा सर्वांना भेट देण्यासाठी राज्यावरून ते आलेले आहेत, पण त्यांचं आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं तुम्ही सगळ्यांनी अभिनंदन करूया. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानून सोळा तारखेला तुमच्या वार्डातलं तुमच्या प्रभागाचं मतदान मोजा घेतल्यानंतर आमची छाती फुगल असं मतदान करा ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.